नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपला हा भारत देश, सौ में से अस्सी बेईमान फिर भी मेरा देश महान, अशा गोष्टी आपण नेहमीच ऐकत असतो. आणि ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये भ्रष्टाचार इतका मोठ्या प्रमाणात फोफावलेला आहे की तो कुठेतरी थांबेल का, हा आज आपल्याला पडलेला मोठा प्रश्न आहे. आणि त्याच माध्यमातून आज आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत सन्माननीय श्री राजेश शर्मा साहेब, जे महाराष्ट्राचे काँग्रेसचे ते उपाध्यक्ष आहेत. त्यांचं आपण हार्दिक स्वागत करूया. खरं म्हणजे आज बोलायचा विषय असा होता की आज माजी महापौर राहिलेले आपले राजेश शर्मा साहेब हे अजूनही आज काँग्रेसमध्ये असताना जे विषय असतात त्याचा आवाज कसा उचलायचा, तर आज राजेश शर्मा साहेब यांच्याकडे आपण बघून बोलू शकतो की अशा पद्धतीने आज समाजात काम झालं पाहिजे. एक गोष्ट मला मनात ज्या दिवशी खटकली ती अशी की आपल्या अंधेरीच्या या राधाकृष्ण महानगरपालिका शाळा जी आहे नागरदास रोडची, या शाळेमध्ये जेव्हा शर्मा साहेबांसोबत आपण गेलो त्यावेळेला बाहेरून दिसणारी जी सुंदर शाळा आहे ती आतमध्ये अत्यंत गंभीर परिस्थितीमध्ये होती आणि कधीही कुठलाही स्लॅब मुलांच्या अंगावर कोसळेल आणि मोठी दुर्घटना घडेल अशा पद्धतीची घटना जेव्हा बघितली तेव्हा माझ्या अंगावर शहारे आले. आणि शर्मा साहेब म्हटलं, साहेब हे काय? तर खरंच ही गोष्ट बारीक बारीक गोष्ट कशी आपल्यापर्यंत पोहोचते या राजेश शर्मा साहेब यांच्याकडे बघून घेऊया. आणि त्यांनी उचललेला आवाज आज महाराष्ट्राला ऐकावा लागला आणि शासनाच्या माध्यमातून त्या शाळेसाठी एक मोठा निधी उपलब्ध होतोय, त्याबद्दलच आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. शर्मा साहेब, आपलं हार्दिक स्वागत. अभिमान वाटतो ज्या वेळेला तुम्ही समाजात काम करताना देवाने तुम्हाला खूप काय दिलंय, तुम्ही सुखी समाधानी आहात, पण कुठेतरी समाजामध्ये एक चांगला न्याय मिळाला पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, लोकांना ज्या महत्वाच्या सुविधा आहेत त्या जर नाही मिळत असेल तर तुम्ही आवाज उचलता, हा सगळ्यात मोठा म्हणजे मोठी गोष्ट आहे. आणि त्यालाच धरून आपण जेव्हा महानगरपालिका शाळेत गेलो त्यानंतर तुम्ही पाठपुरावा सोडला नाही आणि आज जेव्हा बातमी आपण पाहतो तेव्हा किती कोटीचा निधी हा या शाळेसाठी पास होतोय. साहेब, काय कुठपर्यंत तुम्ही इथपर्यंत आलात आणि कशा पद्धतीने काम सुरू होतं?
नाही नाही जेव्हा पालकांनी, आपण सुद्धा त्यावेळी होता, कव्हर करत होता त्यावेळी, पालकांनी जेव्हा मला सांगितलं की आप यहाँ पे आके जाइए, बड़ी हालत खराब है, कभी छत गिर सकता है, कभी खिड़की गिर सकती है, ऐसे खूप प्रश्न. पहिले सांगा, खूप काही प्रश्न आहे, तुम्ही एकदा बघितलं तर काहीतरी समाधान नाही तर कधी लोक मुलं जे आहेत मरू शकतात असं स्थिती आहे, तर मग आम्ही पाठवतो, पण तुमच्याकडे मला यायच्या याची आणि त्याच्यातून बघितलं तर काहीतरी मार्ग येतो. तिथे गेल्यावर खरं जे दिसलं एकदम वाईट अवस्था होती. कधी स्लॅब गिरेल, स्क्रॅच गिरेल, स्टील गिरेल, छपरा गिरेल, म्हणजे खूप काय वरती फ्लोअरवर हा अवस्था होती. मग आम्ही त्यावेळी ते गुरुजी होते यादवजी, त्यांच्याशी चर्चा केली, पण एओ स्कूल ए स्कूल त्यांच्याशी चर्चा केली. पण पालक मी तर ह्या विचाराचा होतो ह्यावेळी शाळा बंदच करून टाका, म्हणजे याला ट्रान्सफर करा, रिस्की होता.
हम्म इतकं रिस्की होत. हम्म.
पण पालकांनी आणि ते यादव गुरुजी होते त्यांनी सांगितलं की जे खतरनाक क्लासेस आहेत त्याला पण बंद करू आणि जे रिकामा शाळा आहे त्याच्यामध्ये आपण चालू, कारण याच्यामध्ये गुंदवली आणि मालपाडोलीची मुलं आहेत, मोगराची मुलं आहेत, तर त्यांना परत गुंदवली शाळा म्हणजे नटराज स्टुडिओच्या मागे जायला यायला खूप त्रास होईल आणि ते लोक खूप लो मिडल इन्कम मुलं, जर त्यांच्याकडे पैसे असते तर ते प्रायव्हेटमध्ये गेले नसते.
चालू ठेव. लांब पडेल. हा,
एकदम last man of the society, म्हणजे आखरी वर्ग, जे मतलब स्वतः मेहनत करतात, जितात, मग दुसऱ्या दिवशी म्हणजे कुवा खोदतात आणि पाणी पितात, असं कॅटेगरीचे सगळे मुलं आहेत, गरीब मुलं आहेत, परिवारातून आहे.
फार फार गरीब लोक. हा,
तर मी सांगितलं ठीक आहे. मग त्यांना विचारलं, मग सगळं इंजिनियर लोकांनी सांगितलं नाही सब चलेगा, खतरनाक क्लास. मग त्यांनी जे फालतू क्लासेस होतं त्याला बंद केला आणि जे रिकामा होता त्याला चालू केला. आणि मग म्युनिसिपल कमिशन गगराणी साहेबांशी बोलणं झालं, आपले जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांच्याशी बोलल्यावर हे लक्षात आलं की हे सगळे एकच माइंडसेटमध्ये आहे की हे शाळा बंद करून टाका आणि हे सगळे मुलांना गुंदवली शाळामध्ये ट्रान्सफर करून टाका.
ओके.
सगळ्यांच्या हे बंद झाला, सगळ्यांच्या सगळ्यांच्या.
हम्म.
तर मी त्यांना सांगितलं की बाबा हे शाळा तुम्ही सांगतात की आपण चालू शकतो, फक्त खतरनाक आहे, याला रिपेअरिंग करा आणि काहीतरी मार्ग करा. पाहिजे खूप खर्च होईल आणि त्या खर्च सुद्धा हा बिल्डिंग रिपेअर होऊ शकत नाही.
होणार नाही.
तुला असं कसं? मग इंजिनियर लोक आले, बिल्डिंग झाली, मग त्याच्यामध्ये निष्कर्ष निघाला की रिपेअर होऊ शकतो, रिपेअर होऊ शकतो. मग रिपेअर होऊ शकतो, त्यांना अंदाज होता की एक दीड कोटी होईल, जास्त जास्त होणार नाही. मग परत त्या लोकांनी सांगितलं की नाही तो बहुत खर्चा है, सात आठ करोड जाएगा, उपयोग नहीं, नया बनाने पचास करोड जाएगा, असं खूप काही मतभेद होता चर्चामध्ये.
विषय झाले. हम्म.
मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करायचं ते तुम्ही ठरवा, पण हे जर नाही झालं तर मोठं आंदोलन उभं होईल. आणि हे जी शाळा आहे नऊशे लोकांना धरून आहे, याला पण पैसेच्या वेटेज देऊ नका, याला रिपेअरिंग करून हे शाळा कसं काय, कारण हे पब्लिकची शाळा आहे. एकदा ही शाळा बंद झाली तर म्युनिसिपालिटीच्या इतिहास आहे, कुठेही शाळा सुरू होत नाही. ते खंडर होईल, गोडाऊन होईल, भंगार होईल, काही ना काही, पण शाळा होणार नाही.
होणार.
मग मी सांगितलं हे करू नका, इथे खूप लोक शिकलेले आहेत आणि या विभागाचा आत्मा आहे, मेहरबानी करून ह्याला शाळेला मेंटेन करा. मग याला मग नंतर मी गगराणी साहेबांशी बोललो, मग त्यांनी क्रेडिट ऍक्च्युली त्यांना आहे, त्यांनी प्रिन्सिपली त्यांना कळलं की हे विषय गरजेचे आहे आणि मग त्यांनी सांगितलं, "साहब, ठीक है, जितना भी लगेगा, छह करोड़, सात करोड़, will back हम लोग करेंगे, आप चिंता मत करिए, स्कूल को चालू रखेंगे."
गंभीर आहे.
खाली इतने ही त्यांनी सांगितलं, एवढा फक्त का की जर चालू ठेवला आणि मुलं ते क्लासमध्ये प्रॉब्लेम नाही आहे, ते मॅनेजेबल आहे. तर त्यांनी सांगितलं, ठीक आहे सर, जो खतरनाक होतो. मग त्या दिवशी ए मेंटेनन्स आणि ए स्कूल, ए रोड सगळ्यांच्या ते आला की कसं काढणार, काय करणार. मग पाच दिवसात मला फोन आला की tender approve, four point sixty six खर्च आहे आणि आम्ही मंजूर केला. मग हे रिअल क्रेडिट माझ्यापेक्षा म्युनिसिपल कमिशनर गगराणी साहेब त्यांनी समजून घेतलं आणि मंजूर केलं म्हणून हे काम झालं. नाहीतर हे जर लोकल वार्ड ऑफिस आणि स्कूल डिपार्टमेंट तर हे शाळा बंदच करायच्या होत्या त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
कारण त्यांना त्यांची पण चूक नाही. ते लोक जेव्हा ओव्हर प्रेशर करतात फंडसाठी तर अकाउंटंट आणि जे डीएमसी आणि ते सांगतात, इतना पैसा डालना, उसच्या बाजू के स्कूल में कर दो, पगार कम होगा, टीचर कम हो जाएंगे, अपने पास ज्यादा है किधर फंड.
हा,
कारण त्यांच्या पण प्रिन्सिपल आहे की आपल्याकडे पैसे पण कमी आहे, मुलं कसे, मुलं काय ऍडजस्ट होतात, समजा ते तिथे येतात, त्याच्याऐवजी पंधरा मिनिट आणखी लागेल त्याला, त्यांच्या परिवाराला, पालकांना तिथे आणायला. असा काही खूप विषय असतात, म्हणजे त्यांच्यावर सुद्धा प्रेशर असतात फंडच्या. मी ह्याला नामंजूर करणार नाही, पण फायनली माझ्या मत होता की याला ठेवायचा, सगळ्यांच्या मत होता की हे शाळा बंद करून सगळ्यांना ट्रान्सफर करायचा. मी याचा विरोध right from school to commissioner पर्यंत केला आणि त्याच्यामध्ये हे जे पालक होते, यादव गुरुजी होते आणि ए ए स्कूल होते, ए स्कूल होते, हे सगळ्यांच्या समर्थन मला मिळालं आणि त्याच्या आधारावरच आपण हे आयुक्ताकडून मंजूर करून घेतलं. आपण अभ्यास करून त्यांना सांगितलं की हे विषय जर तुम्ही नाही केलं तर मोठं आंदोलन होईल आणि याला तुम्ही पाच दहा कोटी बघू नका, नऊशे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा विषय आहे आणि याला ट्रान्सफर असं मी करायला देणार नाही.
नऊशे मुलं शिकतायत तिथे, फार मोठी गोष्ट
नऊशे मुलं शिकतात, नऊशे म्हणून हे मंजूर झालं. आणि ह्याच्यामध्ये जर क्रेडिट द्यायचे असेल तर credit goes to municipal commissioner. धावपळ मी केलं, फॉलोअप मी केलं, एक पन्नासदा फोन केलं, आठ दहा जॉईंट लोकांशी डिस्कस केलं, ते झालं. पण जर काम करून घ्यायचं तर तुम्हाला फॉलो करावं, फॉलो नाही केलं, अभ्यास नाही केलं तर काम होणारच नाही, होणारच नाही. नाहीतर आजचे सध्या जसं आहे लोकप्रतिनिधी काय एकदा लेटर दिलं, फोन केलं, बोललं, असं नाही होत.
नाही, फॉलोअप करायला लागतं.
तुम्हाला हा फॉलो करावं लागेल. नाही ते सांगणार की एवढा फंड आला, असं नाही. हा विषय होता, विषय एवढा फंड पाहिजे होता म्हणून कमिशनरनी मंजूर केलं. Credit goes to credit Gagrani.
तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे. तुम्ही क्रेडिट जे गगराणीजींना देताय, पण तुम्ही मुळात हा विषय उचलला म्हणून तिथपर्यंत गेला, नाही तर हा विषय गेला असता.
विषय मी उचलला,
म्हणजे खाली म्हणजे कौतुक तुमचं पण तेवढंच आहे. ज्या पद्धतीने फक्त ही महानगरपालिका जी राधाकृष्ण शाळा आहे तीच नाही वाचवली, तर मला आठवतंय, मी विटनेस आहे, चिनाई कॉलेजसाठी पण तुम्ही अशाच पद्धतीने आवाज उचलला होता आणि चिनाई कॉलेज बंद होणार होती, लोक रडत होती की साहेब आम्ही कुठल्या कॉलेजला जाणार, तिथे मोठ्या कमर्शियल टावर उभे राहणार होते, पण त्या ठिकाणी ते तुम्ही आवाज उचलला म्हणून तो त्यामुळे झालं.
मी उचलला. हा, येस येस, वाचलं. हा, ते आपण थांबवलं.
साहेब,
आणि याच्यामध्ये एक गगराणी साहेबांच्या अतिरिक्त अंधेरी विकास समिती जे आहे, सगळे पक्षाचे लोक, ते लोक पण माझ्या बरोबर फॉलोअप मध्ये खूप त्यांच्या मोठा सिंहाचा वाटा आहे, ते लोक सुद्धा फॉलो करत होते.
हो, येस येस येस, ते विसरता कामा नये. हा, बरोबर.
आणि शांताराम पाटकरजी असतील, आपले दिलीप माने असतील, जगत गौतम असतील, प्रमोद सावंत, क्लाइड डायस, हे जे सगळे होते अंधेरी विकास, या सगळ्यांच्या सुद्धा योगदान आहे.
प्रमोद सावंत. हम्म हम्म बरोबर,
कारण त्यांनी मुलं मला पाठवून दिलं ना की हे विषय करून घ्यायचे आहे, म्हणून त्यांच्या सुद्धा क्रेडिट आहे.
खरी गोष्ट. साहेब, तुम्ही अंधेरी विकास समितीचा विषय काढला. खरं बघायला गेलं तर की नुकतीच आता रजिस्टर पण झाली, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो. संस्था रजिस्टर झाली आणि त्याच माध्यमातून आपण कामं करत आहोत. अंधेरीमध्ये असे अनेक प्रश्न असतील, असे काय गंभीर प्रश्न अजून आहेत की तुम्ही त्याला वाचा फोडणार आहात किंवा त्या विषयावर बोलणार आहात?
अंधेरीमध्ये मी तर प्रोजेक्ट ओरिएंटेड काम करतो किंवा लोक येऊन सांगतात की साहेब या विषय झालं तर त्याच्यावर लक्ष देतो.
हम्म बरोबर.
अंधेरीमध्ये सध्या हेल्थ एज्युकेशनची खूप मोठी कमतरता आहे.
हो
मी सेव्हन हिल हॉस्पिटलला पब्लिक हॉस्पिटल करायला ते मी घेतलेलं आहे.
हो, येस, तो विषय तुम्ही घेतला.
नाही, I have started already, पण अजूनपर्यंत त्याला जे सिम्बॉल मिळायला पाहिजे, म्हणजे लेवल मिळायला पाहिजे, ते मिळत नाही.
हम्म
पण मी मोठं आंदोलन उभा करणार आहे त्याला पब्लिक करणार, कारण सध्या महानगरपालिका तीन हंड्रेड वन बेड चालवत आहे आणि तिथे पंधराशे बेडच्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे.
बरोबर.
मग हे सेकंड केम नायर सायन्स जे होऊ शकतो आणि गरीब लोकांच्यासाठी खूप मोठा उपयोग होईल. आणि एकदा ह्या प्रायव्हेट हातात गेला मग हे मुंबईमध्ये कोणी एवढं प्लॉट खरीद करून म्हणजे परचेस करून बांधणार हे शक्यच नाही.
हा, बरोबर.
म्हणजे ते एक आमचा मोठा विषय अंधेरीला, ते आम्हाला करून म्हणजे जे जे रोड्स आहेत ओपन करायच्या ते सुद्धा आमच्या सगळ्यांना सांगितलं की तुम्ही अभ्यास करा तुमच्या एरियामध्ये कुठे काय डीपी रोड ओपन होत नाही, आपण प्रशासनाला प्रेशर करून ते करून देऊ.
हम्म
दुसरा हे आहे, दुसरे जे गार्डन प्लॉट्स आहेत पण तिथे काय सगळे स्लम्स आलेले आहेत, आपण त्या काय करू शकत नाही.
हम्म बरोबर.
पण मला एस आर ए कडून आम्हाला ते करून घ्यायचे. आम्ही एस आर ए वर बार बार प्रेशर करतो की भाई स्लम लोकांना घर द्या, तुम्ही सेलेबल करा.
ओके. हम्म
पण जेवढं गार्डनसाठी आहे कमीत कमी, I am not talking of whole plot, पण जेवढं बचेल तेवढं गार्डन करा. नाहीतर लोकांना पब्लिक प्रॉपर्टी असेल तर लोक रात्री दोन वाजता जाऊन बसू शकतात, प्रायव्हेट असेल तर गेटच्या आतमध्ये कोणी जाऊ शकत नाही.
बरोबर.
तर हे आम्हाला पब्लिक प्रॉपर्टी जास्तीत जास्त कसं काय अंधेरी ईस्ट मध्ये करता येईल, we are trying our best.
Sir, खूप आनंदाची गोष्ट आहे ज्या पद्धतीने तुम्ही काम करताय. एक आज ज्या पद्धतीने काँग्रेस ज्या पक्षाचं लेवल जे आहे आजच्या तारखेला, त्यामुळे साहेब तुम्ही कुठेही जे समाजकार्य करत असताना पक्षा बरोबर काम करताय की वैयक्तिकरित्या तुम्ही हे सगळं काम करताय?
नाही, पक्ष पण व्यक्तिगत पण पक्ष, कारण आता अंधेरी विकास समिती असतो, अंधेरी विकास समितीच्या लेटर हेड वापरतो, तिथे अंधेरी विकास तिथे महाराष्ट्र काँग्रेसचा लेटर हेड वापरतो.
बरोबर बरोबर
आणि माझ्या रिलेशन सगळ्यांचे खूप चांगलं आहे.
बरोबर. चांगलं आहे.
एकदा काम नाही होणार पण लोक मला समजून सांगतील की साहब ये काम किसके लिए नहीं हो रहा है. मला हे कोणी भेदभाव करू शकत नाही की काँग्रेस, बीजेपी, शिवसेना, त्यांना उत्तर द्यावं लागेल.
हो हो
कारण जेव्हा जेव्हा माझ्याकडे डिपार्टमेंट होता तेव्हा मला मी कुठलाही पक्ष भेदभाव ठेवला नाही.
बरोबर
सगळ्यांच्या काम डंके की चोट पे सांगितलं ना, एकदम टॉप प्रायोरिटीवर करून घेतला, म्हणजे रिझल्ट दिला. म्हणजे आता मला कोणी कुठेही असेल त्यांना मला समजून सांगावं लागेल हे का होऊ शकत नाही, आणि जर होत असेल तर कोणी मध्ये येणार मध्ये येणार.
बरोबर बरोबर. सर, ज्या पद्धतीने या शाळेचा विषय तुम्ही आता फंड चार चार कोटी लाखाचा जो Fund pass केला, कधीपर्यंत ही शाळा कंप्लीट होऊ काय?
सहासष्ट लाख, four sixty four point six. हे नोव्हेंबर नाही सुरू होणार नोव्हेंबर मध्ये, कारण पाऊस मध्ये सुरू होत नाही ना ब्रिज काय.
हा, येस, सध्या स्टॉपवर आहे. हा, बरोबर.
नोव्हेंबर मध्ये दहा पंधरा नोव्हेंबर सुरू होणार.
हो, मग नंतर लोकांना परत शाळा व्यवस्थित नाही.
नाही नाही नोव्हेंबर मध्ये सुरू होणार, चार पाच महिने लागेल ना सगळे करायला.
हा, नंतर मग ती शाळा चांगली होईल.
हा, नंतर जून जुलै मध्ये एकदम व्यवस्थित होऊन जाईल.
बरोबर. सर, तुम्ही एक मुंबईचे एक उपमहापौर राहिलेले आहात. मुंबईचं एक विजन बघत असताना तुम्ही आता सध्या अंधेरीमध्ये आहात आणि मुंबईचं विजन थोडंफार मनात काय अशा विचार आहेत की अशी पद्धतीने मुंबई किंवा आपली अंधेरी झाली पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं?
नाही, एक मेजर इश्यू संपूर्ण मुंबईत आणि अंधेरी काय झालं, एक ट्रॅफिक प्रॉब्लेम खूप जास्त झालेला आहे, ते सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
हो हो.
त्याच्यावर सुद्धा माझा अभ्यास चालू आहे की कसं काय आपण ट्रॅफिक प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता, ते एक सुरू आहे. सेकंड, पॉल्युशन खूप आहे, प्रदूषण खूप आहे, लोक आजारपणा, जर आपण हे प्रदूषण कमी केलं तर कमीत कमी पन्नास टक्के लोक आपले हॉस्पिटल जे आहेत पन्नास टक्का रिकामा होणार.
हम्म.
त्याच्यावर सुद्धा जे जे काही तज्ञ लोक आहेत त्यांच्याशी चर्चा होतो, काही ना काही आपण करत राहतो. पण फायनली माझ्या जे फ्युचर प्लॅन आहे हेल्थ अँड एज्युकेशन वरच जास्त भार टाकायचा.
हम्म.
हे तर लेफ्ट अँड राईट असतील,
बरोबर.
पॉल्युशन आणि प्लांटेशन हे सगळे दोन टक्का पाच टक्कावर असतील, ट्रॅफिक हे सगळे, पण मेजर बाय अटॅक म्हणजे माझा दृष्टिकोन जे असेल, जे शिल्लक आयुष्य आहे त्याच्यामध्ये हेल्थ आणि एज्युकेशनवर खूप भर द्यायचे. And I am trying my best.
Sir, ज्या पद्धतीने आता थोडंसं राजकारणाकडे वळतो की ज्या पद्धतीने वोट चोर बद्दल त्याबद्दल विषय सुरू आहे जोरात, तुम्ही तर काँग्रेसमध्ये आहात आणि या विषयाला धरून तुम्ही कसं काय बघता?
हा,
ही ही परिस्थिती आजची आहे का अगोदरपासून सुरू राहिलेली आहे, काय म्हणा?
नाही काय झालं हे बघा, सुरुवातीपासून पूर्वी बॅलेट होता तेव्हा पण गडबडीत होता, मी असं सांगू शकत नाही की नाही होत होता, पण तेव्हा काय होत होता की लोक खूप कॅप्चरिंग करायचे शहरमध्ये नाही, गावी गावी, आणि शहरमध्ये पण जे आयसोलेटेड स्पॉट होते, सहारे कॉलनी किंवा काय आपला आपला नॅशनल पार्क किंवा एकदम आयसोलेटेड स्पॉट आहे किंवा एक कम्युनिटी आहे, ते लोक फुल प्रेशर करून आपल्या ताब्यात घ्यायचे.
बरोबर बरोबर. बूथ कॅप्चरिंग करायची. हम्म हम्म. हा, जिथे अशा परिस्थिती, हा हा बरोबर, हा हा बरोबर.
आता ते बंद झालं दोन हजार नऊ पासून, ते आता शक्य नाही. पण आता काय झालं, वाईट म्हणजे रॉबरी असं झालं. आता समजा तुम्ही आहात, मी दोन ठिकाणच्या उत्तर देतो आपल्याला. एक तर कर्नाटक, एक आळंद कॉन्स्टिट्युएन्सी आहे जे राहुलजी, तिथे सहा हजार आठ हजार लोकांनी ऑनलाईन फॉर्म भरला, त्यांचं नाव पण घेऊन टाकलं.
हम्म. बरोबर. हम्म.
आता मी जर सेंटरवर गेलो फॉर्म भरायला ऑनलाईन तर मला हे विचारतील, प्रूफ विचारतील, ते माझ्या घरी येतील.
हो. बरोबर.
तिथे काही नव्हता, डायरेक्ट त्यांच्या नाव आला आणि जे फॉर्म भरलाय ते out of Karnataka, call centre मतलब कॉल सेंटर आउट ऑफ कर्नाटक, कर्नाटकतून नाही.
हम्म. हम्म. हो.
तर हे ह्याला आपण काय समजणार? थर्ड इश्यू, त्यांच्या मतदान झालेलं आहे, आमच्या रेकॉर्ड आमच्या पोलिंग एजंट सांगतो झालेलं आहे.
बरोबर. बरोबर.
आता हे लोक सांगतात तर ह्यांनी डिजिटल जे रेकॉर्ड आहे ते दिलं की लगेच कळेल की राजेश शर्माच्या वोट पडलाय की नाही, अतुल जैनच्या पडलं नाही पडलं, लगेच कळेल. ते द्यायला ते तयार. अरे गोपनीय काय मत दाखवू नका, पण जे मतदान केलं त्यांच्या नाव तर दाखवा, ते दाखवायला काय प्रॉब्लेम आहे, पण ते देत नाहीये.
बरोबर.
आणि आता महाराष्ट्रामध्ये जे राजुरा मतदारसंघात झालेलं आहे तिथे पण तसंच झालेलं आहे. आठ हजार फॉर्म ह्या लोकांनी भरून टाकलं, ओके करून टाकलं. आता त्याच्यामध्ये पुरावे नाही, काही नाही, काही नाही. आता स्टेटमेंट इलेक्शन अरे केव्हा केलं इलेक्शन नंतर? तर हे जे व्हाईट रॉबरी झालेली आहे, एकच माणसाचं नाव चार ठिकाणी सहा ठिकाणी या बूथमध्ये केलं, दुसऱ्या सेंटरमध्ये केलं, तिसऱ्या सेंटरमध्ये केलं. आता एक विधानसभामध्ये अडीचशे तीनशे बूथ असतात, तर त्याच्या नाव तीन ठिकाणी चार ठिकाणी असतात, ते लगेच सॉल्युशनतून हे जे आपला इंक आहे ते मिटून टाकतात, रब करून टाकतात.
हा. इंटरेस्ट. हम्म.
तर हे वाईट चोरी म्हणजे हे तर खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, पण हळूहळू कळेल, एकदम आता कळणार नाही, कारण हळूहळू लोक खूप जसं येईल. कारण हे तर तुम्हाला क्लिअर व्हायला पाहिजे ना, एक call centre out of Karnataka, एकच कॉल सेंटर तू सहा हजार, अरे माझ्या घरच्या पण मी माझ्या ऑनलाईन भरणार ना की एक कॉल सेंटर बुक करून तिथून भरणार.
बरोबर.
तर हे शंकामध्ये जे आहे, हे शंका हे इलेक्शन कमिशननी याला आपली भूमिका स्पष्ट करून याच्यातून निर्दोष व्हायला पाहिजे, नाहीतर लोकांचा विश्वास राहणार नाही. एक कॉल सेंटर सहा हजार फॉर्म जातो, तुम्ही ओके पण करून टाकता. आम्ही जर माझ्या घरातून पाठवलं तर तुम्ही येणार, हे प्रूफ ते प्रूफ, मला तिथे जावं लागेल, फक्त माझ्या वेळ वाचतो की फॉर्म भरायची गरज नाही, तिथे गेलं की लगेच फॉर्म समोर येतो ऑनलाईन.
सगळं समोर पाहिजे. बरोबर. बरोबर. येस.
पण तुम्ही हे सहा सहा हजार आठ हजार फॉर्म कसं काय क्लिक केला? तर हे
मग त्यामध्ये इलेक्शन कमिशन इन्व्हॉल्व आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हंड्रेड पर्सेंट इन्व्हॉल्व आहे, शंभर टक्के. हे इलेक्शन कमिशन सरकारशिवाय होऊ शकत नाही. इलेक्शन कमिशननी समजा त्यांनी ऑनलाईन पाठवलं, एक कॉल सेंटरतून आठ हजार फॉर्म आले, तुम्ही ऍक्सेप्ट करून टाका, तुम्ही चेक नाही केले हे. अरे सहा हजार लोकांचे चार हजार घरातून फॉर्म यायला पाहिजे, दोन हजार घरातून यायला पाहिजे, एक कॉल सेंटरतून, ते पण कर्नाटकच्या बाहेर.
बरोबर.
म्हणजे कर्नाटकमध्ये मत नोंदणी आणि फॉर्म कर्नाटकच्या बाहेर.
हे तर मी एक राज्याचं म्हणते, पूर्ण देशाचा विषय आहे.
संपूर्ण देशामध्ये तर हळूहळू येईल, कारण जे तज्ञ लोक आहेत, एक्सपर्ट, ते अभ्यास करतील.
ते अभ्यास करतात.
आता वसई विरारचा मी त्या दिवशी गेलो, तिथे पण असं सहा सात हजार फॉर्मचे आहे. आता ते लोक स्टडी करत आहेत, करत आहेत.
ओके. ओके.
वसई विरार त्या दिवशी मी सोळा तारखेला होतो, त्या लोकांनी पण हे सांगितलं, डेटा तयार करा, आपण प्रेसला घेऊन ते ओपन करूया, उघड करूया. तिथे पण सहा हजार किंवा सात हजार फॉर्म आहे.
हम्म.
आता ही अवस्था
सर, ज्या पद्धतीने महानगरपालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत, सगळ्या पक्षामध्ये एक जबाबदारी असते. तुम्ही मुंबईचे उपमहापौर राहिलेले आहात. मुंबई कशी आहे तुम्हाला माहिती आहे, पक्षाला सुद्धा माहिती आहे की राजेश शर्माजी काय आहे. तुमच्यावर महानगरपालिकेची जबाबदारी काय म्हणून असेल असं तुम्हाला वाटतं?
नाही. मला अजून मुंबईची जबाबदारी नाही आहे, पण हे तीन विधानसभा जे आहेत, अंधेरी, जोगेश्वरी आणि बांद्रा वेस्ट, तीन ठिकाणी तर मी काम करणारच आहे.
हा. हा. आणि सर, काहीतरी मुलुंड साईडला मग कुठेतरी तुमचं नाव येतं.
नाही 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 नाही, मी सांगतो.
हा.
वसई विरार आणि भिवंडी हे माझ्याकडे दिली आहे.
हा, भिवंडी. हा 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 भिवंडी.
हा, दोन महानगरपालिका माझ्याकडे
अच्छा, त्या आणि या अशा पद्धतीने.
दिली. ते दोन जे महानगरपालिका आहे ते मी बघत आहे.
हा हा.
लोकलमध्ये हे तीन विधानसभामध्ये जातात, अंधेरी, जोगेश्वरी आणि बांद्रा वेस्ट.
सर, ज्या पद्धतीने आता हे दोन बंधू एकत्र येत आहेत, ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्यामध्ये खरं बघायला तर महाविकास आघाडी जो विषय आहे तो खरं म्हणजे व्यवस्थित पद्धतीने पुढे चाललेला असं वाटत होतं. लोकसभेमध्ये चांगली संधी मिळाली, पण यावेळेला जेव्हा राज ठाकरे येतील एकत्र, मग त्यावेळेला जो विषय आहे तो कसा असेल?
नाही, हे नाही, हे तर वरच्या पातळीवर निर्णय होत, अजूनपर्यंत निर्णय झालेला नाहीये.
काँग्रेसला इंटरेस्टेड आहे उद्धव राज ठाकरे साहेब यांच्यासोबत जायला?
पण हे दोघे भाऊ एकत्र आले तर मोदीला थांबवता येईल. एक विषय स्पष्ट आहे, जे वोट डिव्हिजन थांबेल आणि लोकांमध्ये मतांची जे वरीयता आहे, प्रिफरन्स, ते सुद्धा चांगला होईल. नाहीतर मत मतांचं विभाजन होईल आणि ते चुकेल महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी. तर हे खूप गरजेचे आहे. हे जर होत असेल तुम्ही ह्याचं स्वागत करा.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने राजेश शर्मा साहेबांनी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. तर भ्रष्टाचार हा नेमका कशा पद्धतीने सुरू आहे हा आपल्या महाराष्ट्राला किंवा मुंबईला विशेष सांगायची गरज नाही. तर याच विषयावर आपण बोलत होतो की आपल्या अंधेरीतील राधाकृष्ण म्युनिसिपल शाळा याची जी अवस्था आहे त्या विषयावर जो आवाज उचलला आणि त्याच्यासाठी जो आज फंड पास झालाय, तर येणाऱ्या वर्षांमध्ये मुलांना चांगली संधी शिक्षणाची मिळेल. एक शाळा राजेश शर्मा साहेबांनी वाचवली असं म्हणता येईल, कारण ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी प्रायव्हेटायझेशन होतं आणि कमर्शियल टावर्स बनतात त्याच पद्धतीने ही जागा सुद्धा गिळली जात होती असं वाटतंय आणि त्या ठिकाणी कुठे थांबलेलो आहोत. आणि राजेश शर्मा साहेबांसारखी व्यक्ती असेल तर प्रत्येक ठिकाणी ही चांगली कामं सहजपणे करता येते. त्यांना एक बॅकअप जो पाहिजे आणि फॉलोअप जो घेतला पाहिजे तो राजेश शर्मा साहेबांनी घेतला, त्याबद्दल त्यांचं खरंच कौतुक करावं तितकं कमी आहे. मी इथेच थांबतो. Aapla Atul Aapli Batmi पुन्हा भेटूया. Thank you. Jai Jai Maharashtra. Thank you sir.